आदिवासी विकास विभाग शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल क्रमांक 8275928665 आणि 9921679445. वार्षिक सर्वसाधारण सभेची नोटीस फक्त सभासदांसाठी. सन्माननीय सभासद बंधू भगिनींनो, सस्नेह नमस्कार. विनंती विशेष. आदिवासी विकास विभाग शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता ॲडव्होकेट M. N. Deshmukh महाविद्यालय, राजूर यांच्या सभागृहात माननीय चेअरमन श्री करवर GM यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. सभेत खालील विषयांप्रमाणे कामकाज केले जाईल, तरी सर्व सन्माननीय सभासदांनी सभेस वेळेवर उपस्थित राहावे ही नम्र विनंती. कळावे.